रेडी? आवाज बंद. सर्वांचं माझ्याकडे लक्ष आहे का? नक्की आहे? बघा, आपल्याला आता नवीनच विषय आला. विषय पहिलाच आहे, आधीचाच आहे. त्याला नाव काय आहे?
मूल्यवर्धन.
मूल्यवर्धन. बघा, मूल्य म्हणजे काय आपल्याला? हां, मूल्य म्हणजे काय सांगता येईल तुम्हाला?
शिस्त.
शिस्त. अजून जे जे काही आपल्या समाजाला, स्वतःला, परिवाराला, कुटुंबाला, त्याचबरोबर आपल्या देशाला जे जे गोष्टी चांगल्या करता येतील त्या गोष्टी करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्यामध्ये लागतात ते सर्व झालं मूल्य. बरोबर? आता तुम्ही शाळेत रोज येता, बरोबर? मग शाळेत येणं म्हणजे झालं का?
नाही.
समजा एखाद्याला कविता छान येते, वाचता येते छान, मग छान वाचता येते, मग हुशार विद्यार्थी झाला तो, झाला का?
नाही.
फक्त त्याला वाचता येणे, लिहिता येणे, गणित करता येणे हे आवश्यकच आहे, बरोबर? हे आवश्यकच आहे. पण त्यासोबत काय पाहिजे माहिती आहे का तुम्हाला? आता तुम्ही जर इथून घरी जात असाल, तुम्हाला खरं बोलणं, तुम्ही जर उशीर झाला एखाद्या मित्राकडे तुम्ही बसले आणि घरी गेले, आईने विचारलं का रे उशीर का झाला? नाही मग काही आज शाळाच उशिरा सुटली होती, असं चालेल का?
नाही.
मग तुम्ही तिथं प्रामाणिकपणे खरंच सांगितलं पाहिजे. काय सांगितलं पाहिजे तुम्ही?
मी माझ्या मित्राच्या घरी गेलो.
मी माझ्या मित्राकडे गेलो होतो, अभ्यास करायला गेलो होतो, ज्या गोष्टी असतील त्या, म्हणजे प्रामाणिकपणा, खरं बोलणं. म्हणजे फक्त हुशार असणं, लिहिता वाचता येणं म्हणजे चांगला विद्यार्थी नाही. चांगला विद्यार्थी म्हणजे काय? तुम्हाला खरं बोलता आलं पाहिजे, तुम्ही खरं बोलले पाहिजे, मोठ्या माणसाचा मान राखला पाहिजे. मोठ्या माणसांना तुम्ही उलटून बोलले न बोलायला नकोच, फिरून बोलायला नको. आपण त्याला म्हणतो ना, आई म्हणते आपली, का रे हा फिरून बोलत आहे. काही मुलांच्या आईचे फोन येतात, बाबा भेटतात, हा फिरून बोलते. फिरून बोलणे म्हणजे काय?
सर.
उलट बोलणे. म्हणजे आपण उलट बोलले, उलट बोलायचं नाही, फिरून बोलायचं नाही, मोठ्या माणसाचा मान राखायचा म्हणजेच काय, त्यांचा शब्द पाळायचा, सांगितलेलं काम करायचं. आपल्या घरामध्ये जर आपला नळ एखादा सुरू असेल, पाणी जर त्याच्यामधून गळत असेल, बरोबर, तर ते पाणी किंवा एखादा नळ सुरू आहे सार्वजनिक ठिकाणचा, ते पाणी आपल्याला बंद करायचं आपल्या डोक्यानंच आपल्याला सांगितलं पाहिजे. ते मूल्य आपल्यामध्ये रुजलं पाहिजे. म्हणजे काय, तो नळ बंद करायचा का? पाणी काय आहे? नैसर्गिक साधन संपत्ती आहे. पाणी तर तयार करता येईल का आपल्याला?
नाही.
पाणी संपल्यास इलाज नाही, असं शेगावच्या देवस्थानाजवळ लिहिलेलं असते, माहिती आहे का?
हो.
त्या नळ आहेत की नाही, तिथे काय लिहिलेलं आहे? पाणी संपल्यास.
पाणी संपल्यास इलाज
बरोबर. म्हणून आपल्याला पाणी वाया जर जात असेल तर त्याचा आपण अपव्यय टाळला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला कुठे कचरा दिसला आपल्या शाळेमध्ये तर तो कचरा स्वतःहून तुम्ही उचलला पाहिजे. वर्ग स्वच्छ असेल वर्ग स्वच्छ केला पाहिजे, बरोबर. स्वतः नीटनेटकं राहिलं पाहिजे. म्हणजे आपण विद्यार्थी आहोत तर आपले छान छान I card असलं पाहिजे आपल्यासोबत. त्याच्यानंतर छान स्वच्छ धुतलेले कपडे असले पाहिजे, रोज आंघोळ केली पाहिजे, नखे केस व्यवस्थित असले पाहिजे आपले, बरोबर. या सगळ्यांचा एकत्रित म्हणजे विद्यार्थी होते, बरोबर. तुमच्या घरामध्ये तुम्ही असेल, तुमच्या घराच्या आसपास कुठे घाण असेल तर ती तुम्ही स्वच्छ करून ठेवायला पाहिजे. आपल्या आपल्या दप्तरामधली घाण म्हणजे कचरा पेन्सिलचा याचा त्याचा ते सुद्धा कसा असला पाहिजे, आपण दप्तर 2 दिवसाला एकदा तरी किमान स्वच्छ करायला पाहिजे. आपल्या शारीरिक जी स्वच्छता आहे ती सुद्धा आपण पाळली पाहिजे. ह्या सगळ्या मिळून चांगल्या विद्यार्थी घडत असतो. चांगला विद्यार्थी काही फक्त लिहिणं वाचणं म्हणून घडतो का? नाही. तुम्हाला परत काय असलं पाहिजे? वक्तशीरपणा तुमच्या अंगी असला पाहिजे. वक्तशीरपणा म्हणजे काय? वक्त म्हणजे काय? हिंदीत वक्त म्हणतात की नाही? हमारा वक्त आएगा म्हणजे काय?
वेळ.
वेळ. वेळेचं पालन तुम्हाला करता आलं पाहिजे. वेळेवर तुम्ही शाळेत आले पाहिजे. कुणाला जर तुम्ही सांगितलं मी 10 वाजता तुमच्या घरी येतो बरोबर, तर 10 वाजताच बरोबर तुम्ही पोहोचले पाहिजे, है की नाही? म्हणजे वक्तशीरपणा म्हणजे वेळेत पोहोचणे ही सुद्धा आपल्यामध्ये विद्यार्थी म्हणून गुण असला पाहिजे, बरोबर. म्हणजेच काय, नीटनेटकेपणा पण असला पाहिजे ना. आपण विद्यार्थी असल्याच्यानंतर कसेही राहिलो पाहिजे का? आता काल एक विद्यार्थी होता आपल्यातला, इथपर्यंत बटन उघडे होते, असावे का? आपले बटन लावलेले असले पाहिजे. शर्ट फाटकं असावं पण नेटकं असावं. जुने लोक काय म्हणायचे माहिती आहे? फाटकं असावं पण नेटकं असावं. म्हणजे आपले कपडे फाटके जरी असले तरी सुद्धा ते व्यवस्थित शिवलेले स्वच्छ असायला पाहिजे. त्याच्यानंतर आपले केस व्यवस्थित असले पाहिजे, केस व्यवस्थित कापलेले असले पाहिजे, नखे कापलेले असले पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे आपण, बरोबर. म्हणजेच तो खरा विद्यार्थी असतो. त्याच्यानंतर तुम्हाला कामाचा कंटाळा नसला पाहिजे बाबा. काही मुलांना कामाचा खूपच कंटाळा असतो. काय नाही हे जा बरं दुकानाहून ही गोष्ट घेऊन ये बरं, नाही ना मी येत नाही, आणत नाही, म्हणले कंटाळा आला म्हणते. कोण कोण आहे तसं म्हणणार? खरं खरं सांगा, खरं खरं प्रामाणिक. आपण काय शिकलो तर प्रामाणिकपणा शिकलो की नाही? मग तुम्हाला श्रमाचा कंटाळा येतो, हात खाली करा. आजपासून मात्र तुम्ही काय करायचं, सांगितलेले कामं करायचे. श्रमप्रतिष्ठा म्हणजे आपल्याला श्रमप्रतिष्ठा हा एक मूल्य आहे आपल्याकडे. ते मूल्य कशाचं आहे? तुमच्याकडे श्रम करण्याचा तुम्हाला कंटाळा आला नाही पाहिजे, तुम्हाला लाजही वाटली नाही पाहिजे. आता बघा, काही काही लोक आहेत मजुरी करतात, त्यांना लाज वाटते का? नाही. कामाची लाज असायला पाहिजे का? नाही.
कुठलंही चांगलं काम जर असेल तर ते चांगलं काम करायला आपण लाजायला नको. कारण का लाजायचं कशाला? वाईट काम करण्यासाठी लाजायचं. समजा तुमचे आईवडील बाहेर कुठेतरी तुम्हाला चोरून पाहत आहेत आणि तुम्ही एखादी कृती करत आहात आणि तुमच्या आईवडिलांनी जर तुमच्याकडे पाहिलं तर तुमच्या आईवडिलांना चांगलं वाटेल की वाईट वाटेल?
चांगलं.
चांगलं वाटेल असंच काम करायचं. जर समजा ते काम करताना तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला पाहिलं आणि त्यांना जर वाईट वाटत असेल तर ते काम करायचं नाही. आता हे कोण सांगेल? हे आपणच स्वतः सांगू शकतो. समजा एखाद्या मित्राला मदत करत असो आपण, ती जर आपल्या आईनं पाहिली तर काय चांगलं वाटेल ना? पण त्याच मित्राची जर पेन्सिल अशी हळूच कोण आपण त्या दप्तरातून अशी काढून घेऊन राहिलो आणि ते जर तुमच्या आईने वडिलांनी तुम्हाला पाहिलं तर चांगलं वाटेल का त्यांना?
नाही.
वाईट वाटेल. मग आपल्या मनाने ठरवायचं की आपल्या आई वडिलांना चांगलं वाटेल अशीच कामं आपण करायची, वाईट वाटेल असं कामं करायची नाहीत. बरोबर, तुम्ही चांगल्या कामाची निवड करता, बरोबर. म्हणजे त्याच्यानंतर सौजन्यशीलता हा एक मूल्य आहे, म्हणजेच तुमच्यात विनम्रपणा असला पाहिजे. सौजन्य म्हणजे विनम्रपणा हे मूल्य आहे. सौजन्य म्हणजे काय? इतरांना मदत करण्याची वृत्ती. आता तुम्ही NDRFचे जवान पाहता, म्हणजे कोणते पूर आल्याच्यानंतर ते कमांडोसारखे असतात का नाही, असे लाईफ जॅकेट घालून पटपट लगे पुरात उड्या मारतात, लगे लोकांना काढतात, आहे की नाही? त्यांनी जर मदत केलीच नाही तर ते लोक मरतील की नाही?
हो.
काय होईल? ते लोक मरून जातील. मग आपल्यात सुद्धा काय असलं पाहिजे? सौजन्य म्हणजे काय? इतरांना मदत करण्याची आपल्यात वृत्ती असली पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्ही सायकलनं जात असाल, एखाद्या मुलाला यायला वेळ होत आहे, तुम्हाला छान डबल सीट सायकल चालवता येते, मग तुमचं काम काय आहे? एखाद्या मुलाला घेऊन येणे. का? कारण त्यालाही शाळेत यायचं आहे, कुठल्या तरी कारणाने त्याला उशीर झाला, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्याच मुलाचं हे या जातीचा तो त्या जातीचा, आपल्या शाळेत कधी असं होते का? कधीच होत नाही. कारण शाळेमध्ये आपण सगळे विद्यार्थी असतो आणि बाहेर गेल्याच्या नंतर जात पात काही नसते, या जातीचा त्या जातीचा आपल्याकडे काहीच नसते, बरोबर. हे काही काही लोकांनी बरोबर तयार केलेले आहेत, आपल्याला काही घेणं देणं नसते त्याचं, आहे की नाही?
हो.
आपण सोबतच खातो, सोबतच भात खातो, सोबतच शिकतो, आहे की नाही? सारखेच ड्रेस आपल्याला आहेत, आहेत की नाही? म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला अजून काय वाटलं पाहिजे? विद्यार्थी म्हणून काय वाटलं पाहिजे तुम्हाला?
शिस्त पाळणं.
तुम्हाला शिस्त पाळण्यासोबतच तुम्हाला तुमच्या शाळेविषयी, देशाविषयी गर्व वाटला पाहिजे की नाही? गर्व वाटणे म्हणजे काय?
चांगले वाटणे.
चांगलं वाटणे. अजून एखादा तिरंगा जर पडलेला असेल चिखलात तर तुम्ही तसाच पडू देणार का?
नाही.
काय करणार तुम्ही?
ते उचलले आणि काडीत लावून फडकवणार.
फडकवणार. परंतु ते जर आपण ते तिरंगा पडलेला उचलत नसेल तर आपल्याला किती काही पुस्तकं वाचता येत असेल, किती काही गणितं वाचता येत असेल, तर आपण काही कामाचे विद्यार्थी आहोत का?
नाही.
काहीच कामाचे. पण आपल्याला आपल्या तिरंग्याचा मान राखता आला पाहिजे. राष्ट्रगीत सुरू जर असेल, तुम्ही जर गेटच्या आतमध्ये आले तर तुम्ही एकदम सावधान स्थितीमध्ये उभे राहिले पाहिजे, बरोबर? कारण राष्ट्रगीत सुरू असताना जर आपण हालचाल केली तर ते सुद्धा काय आहे रे? आपल्या राष्ट्रगीताचा अपमान आहे. आपण अपमान होऊ द्यायचा का?
नाही.
अजिबात अपमान होऊ द्यायचा नाही, कारण त्या राष्ट्रगीताचा अपमान म्हणजे देशाचा अपमान. आपण होऊ द्यायचा का तसा? त्याच्यानंतर आपल्या शाळेमध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा हे वर्ग असेल, ही वर्ग खोली असेल, शाळा असेल, ही कोणाची आहे?
सगळ्या विद्यार्थ्यांची.
सगळ्या विद्यार्थ्याची. त्याच्या आधी कोणाची आहे? म्हणायचे माझी. कोणाची आहे?
माझी.
माझी. वर्ग सुद्धा कोणाचा आहे? माझा. म्हणून आपण भारत माझा देश म्हणतो की नाही? भारत आपला देश म्हणतो का आपण प्रतिज्ञेत?
भारत माझा देश आहे.
बाहेर थांब थोडा वेळ, बाहेर थांब थोडा वेळ, जास्त खोकला झालं तर.
देश आहे.
भारत आपला देश म्हणतो का आपण? भारत माझा देश. आणि खोकलताना काय करायचं? काय सांगितलं होतं? रुमाल तोंडाला लावायचा. असा ठसका लागला की खोकला चला, खोकला आहे का? असा रुमाल हातात ठेवायचा आणि काय करायचं? खोकलताना शिंकताना काय करायचं आपण? रुमाल तोंडाला लावायचा. का लावायचा? बरोबर, व्हायरस म्हणतो ना आपण त्याला. ते इतरांना आपल्याकडून देणगी नको दुसऱ्याला, प्रसाद. आपली देणगी दुसऱ्याला जायला पाहिजे का? प्रसाद चुकलं, प्रसाद म्हणत नसतात हां, पण आपल्याकडून ती चुकीची गोष्ट दुसऱ्याला जायला पाहिजे का? नाही. इतकं दाबून नाही धरायचं, खोकलायचं आणि ते खोकलायची जी वाफ आहे, थोडे थोडे खोकललं की कण येतात थुंकीचे बाहेर, ते त्याच्यामध्ये पकडत असतात, बरोबर. त्याच्यानंतर चांगल्या विद्यार्थ्याचा अजून कोणता गुण आहे माहिती आहे
प्रिय.
तुम्हाला? देशाचा आदर असला पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर तुम्हाला काय असलं पाहिजे अजून? दुसऱ्यांबद्दल आदर असला पाहिजे, त्याचबरोबर दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव असली पाहिजे. दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव असली पाहिजे. तू त्या पायरीवर जाऊन बस थोडा वेळ, जाय पुस्तक घेऊन जाय, नाही तसंच बस थोडा वेळ, खोकला जाईस तू, राहू दे पुस्तक इथंच, जा बेटा. आणि तिकडे खोकल मस्त मोठ्या मोठ्या ना, आणि मग इकडे ये. खोकलल्यानं काय होते? कफ असते ना आपल्या गळ्यामधला, तर कफ जातो आणि मग खोकला कमी होतो. तर बघा तुम्हाला काय पाहिजे? सौजन्यशीलता.
संवेदनशीलता म्हणजे आता तुम्ही एखादा विद्यार्थी आहे, त्याच्या घरी त्याची आई कुलूप लावून गेली व शेतामध्ये, बरोबर, आणि शनिवारची शाळा सुटली 12 वाजता आपली, त्याच्या घरी कोणीच नाही, भात खाल्ला 10 वाजता, त्यांना भूक लागली, त्याला परत 12 वाजता ते म्हणाला खूप भूक लागली, म्हणजे आई घरी नाही आणि तुमचं घर जवळच आहे, तुमच्या घराला जवळ तुम्ही छान आता उघडलं घर, मस्त दुरडीतल्या पोळ्या घेतल्या, भाजी घेतली आणि मस्त खायला लागली आणि तो पोरगा तिथं बसलेला. तुमचं काम काय?
त्याला घरात आणून
त्याला आपल्या घरात आणून आपल्यासोबत बसून जेवू घालायचं. म्हणजे त्याची दुःख काय आहे? त्याची आई घरी नाही, त्याची आई घरी नाही, त्याला भूक लागलेली आहे, मग त्याची भूक तुम्ही कमी करू शकता. त्याला काय म्हणतो आपण? संवेदनशीलता. त्याच्यानंतर संवेदनशीलता अजून कोणत्या गोष्टीत येते माहिती आहे का?
दुसऱ्यांची मदत केली पाहिजे.
दुसऱ्याची मदत केली पाहिजे, परत दुसऱ्याला वाईट नको बोलायला, बरोबर.
दुसऱ्याला वाईट नाही बोललं पाहिजे, चुकीचं नाही करायचं, दुसऱ्याला त्रास नको.
त्याच्यानंतर एखादा समजा एखादं कुत्र्याचं पिल्लू आहे, त्याचा पाय अडकला एखाद्या गोष्टीमध्ये आणि तो खूप ओरडत आहे, खूप ओरडत आहे आणि त्याला कोणी मदत करत नसेल आणि तिथेही तुम्ही काय करता?
गाडीमध्ये सर कोणी मदत करावा, मदत करतो.
मदत जर जाऊन करता तर तुम्ही खरे विद्यार्थी झाले. बरेच मुलं आमच्या लहानपणी सुद्धा आम्ही तसं करायचो, पण आम्हाला एकदा मार भेटला होता. काय करायचो माहिती आहे?
हो सर, आम्ही
बेडूक ओरडतं की नाही, बेडूक, बेडकाला असे खडे मारत होतो आम्ही. तो एक पाठ पण होता आम्हाला आणि आम्ही पण तसं करायचो. परंतु एका आमच्या मोठ्या दादाने आम्हाला झोडपलं होतं चांगलं. का? ते बेडूक आपल्याला काही त्रास देते का? मग आपल्याला जे त्रास देत नाही त्याला त्रास आपण द्यायचा नाही. बऱ्याच वेळा कुत्रे विनाकारण चालते बरं, असं कुत्रं व्यवस्थित चालते, पोरं काय करतात?
हो दगड आणतात त्याच्या पायाला, लोक असे दरवाजे लावतात, पाय मोडतात.
दगड घेतात, खाडकन दगड मारतात. काय गरज आहे का बिचाऱ्याची? जसा आपल्याला जगायचा अधिकार आहे या पृथ्वीवर, तसा सगळे प्राणी मात्राला जगायचा अधिकार असतो, बरोबर की नाही गणेश?
सर, आमच्या घरी नाही का रोज एक कुत्रा येत जाय, त्याच्या अंगावर केस नव्हते, आम्ही त्याला रोज भाकरी टाकतो.
बरोबर. खरूज झाली होती बऱ्याच कुत्र्यांना. काय झाली होती रे? खरूज. पूर्ण अंगावरचं ते पूर्ण केस गेले होते कुत्र्याचे, गेले होते ना.
आमच्या इकडे दररोज पिसा.
त्याच्यानंतर आपल्याकडे खूप मोठी जादू आहे बरं का. प्रयोग करतो ना आपण, जादू करतो ना, ती जादूच आहे ना, पण ती जादूच आहे का? पण
नाही नाही सर, ते विज्ञान आहे.
काय मग विज्ञान आहे. बघा, विज्ञान आहे. तुम्हाला जादू टोना, बुवाबाजी खरी वाटते का खोटी वाटते रे? आम्ही लहान होते ना, आम्ही लहान होतो तेव्हा खूप जादू होती. कोणाला भानामती यायची, कोणाला काही यायचं. आता कमी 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 झाली. आता कुठे गेली ती जादू? जसं आपण शिकतो तसं हां
टेपच्या खालीच राहते.
हा, तिच्या खालीच असते. ते काय हात चलाखीचा खेळ आहे सगळा.
टोपीच्या खालून फाडत असतात आणि टेबला खाली ठेवत असतात.
हात चलाखीचा खेळ म्हणजे काय, तिथेच असते पण आपल्याला ते दिसू देत नाही. मी तुम्हाला आज एक गाठ मारायची अशी जादू करून दाखवतो, तुम्हाला लक्षच येत नाही.
मला माहिती.
हा हो, मी करून दाखवली होती का?
नाही, स्वरा आणि कोणतरी होतं. स्वरा पूनम.
नाही रे, एक अशी खूप मोठी दोरी घ्यायची, मधातून कापायची आणि परत त्याला जोडतो मी, अशी अशी जादू करून दाखवतो.
ती बॉटल ठेवते, मग ते एका पोराला म्हणते खालून पाय 5 रुपये टाकतो आणि टाकते नाही का ते पायते ना असं खालून ते बॉटलच उडवते त्या तोंडावर.
<laughs> बरोबर. बघा आपल्याला काय आहे, जे बुवाबाजी लोक करतात की नाही, बघा एक जण येते, माई माई छान, तुझ्या घरात खूप छान सुख समाधान लावत आहे, परंतु तुझा नवरा तुला खूप त्रास देते, तुझे मुलं खूप हुशार आहेत, असं एक भविष्य सांगणार आहे तो.
हो सर, आमच्या गावात
हा बरोबर. मला सांगा, नंदीबैल पण येते. आता नंदीबैल ही एक कला आहे, बरोबर.
सर त्याला शिकवत असते.
तो काही नंदीबैलाला कळत असते का सगळं?
नाही, त्या शिकवतात.
थांब ना, सध्या जे बोलणं सुरू आहे ते पाहि ना. मधाचं नको दुसरं काढू, जत्राला गेलो तुम्ही, तुला विचार येतो ना तुझ्याकडे. नंदीबैलाची खरी गोष्ट आहे का?
नाही.
त्याला फक्त ते एकूण वाजवते का नाही, गोबो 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 गोबो, ते ते काय असते ते डमरू, तर तसं ते मान हलवते, बरोबर. त्याला शिकवलेलं असतं तेवढं. परंतु कोणालाही आपल्या भविष्यात काय होईल हे कोणाला सांगता येत नाही. शास्त्रज्ञाला सुद्धा सांगता येत नाही, कोणते मशीनला सुद्धा सांगता येत नाही, कोणालाही सांगता येत नाही. मग एखादा माणूस आपल्याकडे येऊन ती सांगू शकते का गोष्ट? नाही सांगू शकत. अंदाज व्यक्त करत असतात ते फक्त. काय करतात? अंदाज व्यक्त करतात. त्यानंतर खूप वेळा खूप वेळा तुमच्याकडे दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टी आपण विश्वास ठेवतो.
सर, आपल्या घरी काय काय भटजी येतात आणि म्हणतात तुमच्या घरातलं धन असं.
<laughs>
आमच्या गावात नाही का ती बाई येते, लेकरू घेऊन येते आणि एक बॉय आणि एक बाई येते.
हा बरोबर. काय म्हणतात माहिती आहे का, तुमच्या घरात खूप धन आहे. धन कोणाला दिसते का?
सर, आमच्या घरात सांगितलं. सर, आम्हाला आमच्या गावातल्या घरात सांगितलं होतं की तुमच्या घरात नाही का एक हत्ती ते जर का तुम्ही ते शोधायला गेले तर काही वाईट होईल.
वाईट होईल, मरेल बिल कोणी.
आणि सर ते संस्कृतीच्या घरी नाही का एवढे एवढे छोटे नारळ दिलेले.
नाही नाही, हे बघा, धन, त्या जमिनीमधलं धन कोणाला दिसते? दिसणार आहे का ते?
नाही.
हा, आपल्या शरीरातला हाड तरी दिसते एक्सरे मशीनने, दिसते ना?
पण जमिनीमधलं कोणाला दिसते का? आपल्याला, आपल्या सगळ्याला ते भुलवत असतात. अशा कोणत्या गोष्टी नसतात. वैज्ञानिक दृष्टिकोन तुमच्यामध्ये असला पाहिजे. म्हणजेच काय की तुमच्यामध्ये इतर लोकांच्या बाबतीत किंवा कोणी सांगितलं जशास तसं स्वीकार करायचा नाही. खरं आहे का खोटं आहे त्याची शहानिशा करून त्याच्यावर विश्वास ठेवायचा. बरोबर? आपण एक प्रयोग केला होता, बरोबर? त्याच्यामध्ये वरून आपल्याला काही दिसत नाही, नंतर आपण तापवल्याच्या नंतर त्याच्यात नावं उमटतात,
हो सर.
बरोबर आहे ना? आपल्याकडे काय आहे बरं ते आपण केला प्रयोग. मग तसे भोंदू लोक काय करतात, आधीच त्या कागदाला ते लिंबू लावून आणतात आणि आपल्याकडे म्हणतात बघा जादू करतो, आणि लगेच भूल भुलैया पिक्चर पाहिला का? त्या पिक्चरमध्ये काय आहे? भूत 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 म्हणतात, परंतु भूत असते का ते मंजुलिकाला?
नाही.
तिला एक आजार असतो. काय असते? आजार असतो. आणि जेव्हा ती पुतळा ते तिच्या डोक्यातला एका माणसाला जेव्हा ती मारत नाही, ती कोणत्या स्वरूपात मारते? त्या पुतळ्याच्या स्वरूपात. त्या पुतळ्याला जेव्हा ती तलवार मारते मारते आणि तिच्या मनाची शांती होऊन जाते. तिला काय वाटलं, आपण एका जणाला आता मारून टाकलं. तो आजार असते. कुठल्याही गोष्टीमागे मागे काहीतरी कारण असते, काहीतरी शास्त्रीय कारण असते. ते कारण जाणून घेतल्याशिवाय आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. मी समजा एखाद्या वेळेस आलो काल, अरे काल मी शाळेत येताना की नाही असं मस्त छान पंखासारखं उडत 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 पाखरासारखा शाळेत आलो, आणि तुम्ही म्हणायचं हो बरोबर सर, खूपच छान उडले तुम्ही. असं करायचं का? मग तुम्ही काय म्हणायला पाहिजे, सर आम्हाला उडून दाखवा, एकदा आम्हाला उडून दाखवा कसे उडले ते, बरोबर ना?
सर मग तुम्ही मानले,
हे साधं उदाहरण झालं. हां, मी काय म्हटलो?
सर तुम्ही मानले असते की नाही का? मी कशाला तुम्हाला उडवून दाखवू?
हां, मग तसेच करतात ते. कोण करतात? धन शोधणारे किंवा जादू करणारे. आता जमत नाही, आम्ही रात्री 12 वाजता करतो जादू, मसन वाटत जाऊन करावं लागतं जादू, असं करतात की नाही? आपल्याला सगळेजण जे करतात त्याच्यावर जसे लोक सांगतात तशाच विश्वास ठेवायचा नाही. माझ्याकडे लक्ष आहे का सर्वांचं, का बंद करू शिकवणार?
नाही.
हां, आता सांग, तू जत्रात गेला होता, जत्रात गेला होता, तू सांग.
जतच गेलो होतो ती पोरगी नका ते दोऱ्यावर नाचू लागली. दोरी ते दोरी.
बघा, तुम्हाला प्रत्येक, आपण विद्यार्थी आहोत की नाही, प्रत्येक विद्यार्थ्याबद्दल तुमची मैत्री असली पाहिजे, भेदभाव नसला पाहिजे, बरोबर?
नाही.
तुम्हाला आपल्या देशाबद्दल सगळी माहिती असली पाहिजे. आपल्या देशाचं चांगलं करण्यासाठी सुरुवात कुठून होते? आपल्या स्वतःपासून होते. स्वतः चांगलं राहण्यापासून. तर आपण, तुम्ही सगळे कोण आहात?
विद्यार्थी.
विद्यार्थी. आणि विद्यार्थी माहिती आहे का कोण असते? या राष्ट्राची खरी संपत्ती, जिवंत संपत्ती असते.
संपत्ती म्हणजे पैसा, सोनं, जमीन, प्रॉपर्टी असते की नाही? त्याच्यापेक्षा मौल्यवान कोण आहेत?
आपण.
तुम्ही सर्वजण. कारण तुम्ही कोण आहेत? उद्याच्या भारताचे नागरिक आहात. तुम्ही मोठे होणार आहात ना? तुम्ही मोठे होणार आहात. हा समजा विराज आहे, हा सुशांत आहे. उद्या उद्या विराज सुशांत मग छान मोठे होतील, काहीतरी करतील, लग्न होतील, मस्त असे मोठे मोठे माणसं म्हणून मिरवतील गावामध्ये इकडे तिकडे, आहे की नाही? आमच्यासारखे मोठे मोठे होतील, दाढी मिशी येईल, बायका येतील. आणि मग असं मोठं झाल्याच्या नंतर जर समजा हे पोर असे दारू पिऊन इकडं तिकडं पडत असतील तर शिक्षणाचा काही फायदा झाला का?
नाही.
मग आपल्याला काय करायचं? मोठं झाल्याच्या नंतर सुद्धा आपण चांगले नागरिक भारताचे घडलो पाहिजे, बरोबर?
हा.
चांगले नागरिक म्हणजे कोण? तुम्हाला कर्तव्य दक्ष नागरिक असले पाहिजे, गावाचं चांगलं करणारे नागरिक असले पाहिजे, निर्व्यसनी असले पाहिजे, व्यायाम करणारे असले पाहिजे. तुमच्या घरामध्ये ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी तुम्ही कष्ट करून मिळवणारे असले पाहिजे. चोरी करून मिळायचं का?
नाही.
कष्ट करून मिळवणारे असले पाहिजे. मुली आणि आपण सर्वजण संस्कृती जपणारे, आपल्या भारताची विविधता जपणारे असले पाहिजे. आणि आपल्या घरामध्ये प्रत्येकाला शिकवणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि त्या शिक्षणामुळे आपण सुसंस्कृत भारताची निर्मिती करत असतो. आणि हे सगळं करण्यासाठी काय खूप मोठी मेहनत लागते का रे? साधी गोष्ट, रोज शाळेत येणे, सरांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ऐकणे आणि त्या गोष्टी सगळ्या पाळणे, त्याचं पालन करणे. त्याच्यानंतर तुम्हाला आता बरेच वेळा इकडनं पोरी बसा म्हटलं आणि पोरीच्या मधात मुलं बस म्हटलं की पोरं असे लाजतात, नको लाजतात की नाही?
हो सर. हो सर. हो. नाही सर.
आणि पोरीला म्हटलं त्या पोराचा हात धरला असा गोल गोल करू, मी नाही धरत तिचा हात. मग तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला कशाला पाहिजे मुलगा आणि मुलगी? हे मुलगा आहे, मी तिच्या मधात जात नाही, इकडून बसत नाही. तुम्हाला माहिती आहे का मोठ्या मोठ्या शाळेमध्ये, मोठ्या मोठ्या शहरामध्ये काय होते? स्पर्धा ज्या होतात, स्पर्धा, त्याच्यानंतर बसतात सुद्धा. ह्या सगळ्या गोष्टी मुलं, एक मुलगा एक मुलगी, एक मुलगा एक मुलगी, एक मुलगा एक मुलगी एका एका बेंचवर बसतात,
सर, तुम्ही पहिले जा, आम्ही दुसरी धुणं तेव्हा लावलं होतं एक पोरगा एक पोरगीच्या जोडी. हो सर, डान्स मध्ये.
बरोबर?
आणि आता पण लावत.
बरोबर. आपण डान्समध्ये पण लावतो, बसायसाठी सुद्धा आपण बेंचवर केलं होतं एकदा, बरोबर?
हो सर. दुसरी
आपल्याला मुलगा आहे का मुलगी याच्याशी काही घेणं देणं नाही, आपल्याला फक्त शिकायचं.
नाही.
काय करायचं? शिकायचं. आणि शिकण्यासाठी आपल्याला काय करावं लागते? फक्त आपल्या डोक्यामध्ये शिक्षण ठेवावं लागते. पोरगं आहे का पोरगी आहे, मुलगा आहे का मुलगी आहे, काय गरज आहे का आपल्याला? काही घेणं देणं नसलं पाहिजे. म्हणजे आपण फक्त शिकणे, शाळेत येणे, चार पुस्तकं वाचणे, घरी जाणे असं नाही. आपल्यात चांगल्या सवयी असल्या पाहिजे. खोटं बोलायचं नाही, चांगलं राहायचं, नीटनेटकं राहायचं, वेळेवर शाळेत यायचं, शाळेतून वेळेवर घरी जायचं, घरच्यांशी खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. त्याच्यानंतर आपला परिसर, आपली शाळा, आपलं शरीर हे स्वच्छ ठेवायचं, आईला घरकामात मदत करायची आहे, बाबाने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी मानायच्या, ऐकायच्या. ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित केल्याच्या नंतर होते चांगला गुड स्टुडंट तयार. आता मला सांगा, मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी कोण कोण पाळणार आहे आजपासून? हात वर करा. यश नाही पाळणार का? पाळणार? आजपासून मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी जशाच तशा आपल्याला पाळायच्या. पाळणार? प्रॉमिस द्या, प्रॉमिस. तिथूनच द्या, तिथूनच द्या, तिथूनच द्या, अरे तिथूनच द्या. बस बस, जागेवरच बस. झालं, बस झालं, बस. हो, सगळ्यांना चाललं. हात तो दबला मी माझा. हा, तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्यांना प्रॉमिस करायचं आहे. तो मोबाईल घे रे एकदा.
अरे बंद करायचं होतं.
झाला असेल तो बंद, चालूच आहे.